जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. मला बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की हे सरकार लबाड आहे, हे सरकार काही करू शकत नाही. आणि खरंच मी सरकारला सांगू इच्छिते की लाडकी बहीण नको, 1500 रुपये नको, लाडक्या बहिणींना भांडी नकोत, अजून काही नको. फक्त या देशातील, या महाराष्ट्रातील आई, बहीण, माता सगळ्या काही सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि त्यासाठी कठोरातलं कठोर शासन तुम्ही तयार केलं पाहिजे. इतकंच नाही, जर आर्या चव्हाणला न्याय दिला असता, आर्या चव्हाणच्या मारेकऱ्याला जर फाशीची शिक्षा झाली असती किंवा त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा झाली असती तर कदाचित हा अनुचित प्रकार टळला असता. एकाला जर तुम्ही कठोरातलं कठोर शिक्षा दिलीत तर प्रत्येकाला कायद्याची भीती राहील, कारण कायद्यापेक्षा मोठा कुणीही नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं ह्या सरकारनं आत्ता तरी डोळे उघडले पाहिजेत, योग्य ती कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे. फक्त अटक करून चालणार नाही, भर चौकात त्याला फाशी द्या, नसेल तर त्याला जनतेच्या हातात द्या. कारण भरपूर लोकांनी हंबरडा फोडलेला आहे, अख्खा महाराष्ट्र या घटनेनं हादरून गेलेला आहे. आत्ता तरी जागं होणं गरजेचं आहे, तरच तुमचं सरकार पुन्हा असेल.